हॅलो, जय भीम, नमो बुद्धाय फ्रेंड्स. तर फ्रेंड्स, आता वाजलेले आहेत संध्याकाळच्या 4:30 आणि इथे आम्ही आत्ताच चहा वगैरे पिला, पण छोटीशी भूक लागली होती आणि काहीतरी चटपटीत खायचं होतं. त्यामुळं ना आता मी एक नाश्ता बनवणार आहे, स्पेशल नाश्ता, जो कधीच तुम्ही बघितला नाही असा नाश्ता आहे. आणि त्यासाठी ना मी ते 2 ते 3 मीडियम साईजचे बटाटे घेतले आहेत आणि ते आता मी उकडणार आहे बटाटे. आणि घरामध्ये ना माझ्या एक वाटीभर मुरमुरे होते. जेव्हा मी लाडू बनवले होते ना मुरमुरेचे, त्या टायमाला ना एक वाटीभर मुरमुरे राहिले होते तसेच. तर आता त्या मुरमुऱ्याचा नाश्ता मी बनवणार आहे. आणि आता इथे बटाटे उकडायला ठेवले आहेत, तर आता बटाटे उकडेपर्यंत ना मी बाकीची तयारी करून घेते. आणि हा नाश्ता बनवायला ना जास्ती काही उशीर वगैरे पण लागत नाही, फक्त की बटाटे उकडेपर्यंतच फक्त वेळ लागतो, बाकी काही जास्ती वेळ नाही लागत. आणि जास्ती काही त्याला म्हणजे काम पण नसतं ह्या नाश्त्याचं, कारण की एकदम साधा सोपा नाश्ता आहे. आणि घरगुती जे काही असतात ना कांदे, टोमॅटो, लिंबू, मिरची, कोथिंबीर, ह्या सगळ्या साहित्यानेच नाश्ता बनतो. जास्ती काही एक्स्ट्रा काही मागवायची गरज नाही त्याला. तर आता इथे मी ना एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतला होता आणि त्याला एकदम बारीक असं चिरून घेणार आहे. आणि 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेत, एक लिंबू घेतला आहे आणि 4 ते 5 मिरच्या घेतल्यात. तर हे सगळं आता मी कटिंग करून घेणार आहे अगोदर आणि त्यानंतर त्याची रेसिपी काय आहे हे तुम्हाला सांगणार आहे. आणि जेव्हा पण आपण भाजी किंवा कांदे किंवा काही मिरच्या वगैरे कापायचं असतं ना, तेव्हा किचनमध्ये ना एक अशा प्रकारचा एक बाऊल ठेवायचा. मी आता इथे एक जाळी ठेवली आहे, कचरा वगैरे जास्ती पसरू नये त्यासाठी. जे काही आपल्याला म्हणजे पटकन लसूण सोलायचं जरी असेल ना, तरी अशा प्रकारची जाळी जर असली सोबत तर म्हणजे पूर्ण किचनवरती पूर्ण कचरा वगैरे होत नाही. आणि मिरच्या ज्या आहेत ना, हिरव्या मिरच्या, त्या हिरव्या मिरच्या कधीही स्टोअर करताना फ्रीजमध्ये मी त्याचे देठ वगैरे काढत नाही. देठासकट मी मिरच्या ज्या आहेत ते स्टोअर करते, ज्यामुळे मिरच्या लवकर खराब होत नाहीत. आणि आता कांदे आणि टोमॅटो, मिरची वगैरे सगळं कापून झालं आहे माझं. त्यानंतर मी लगेच इथे झाडू मारायला घेतलं आहे, कारण की अजून बटाटे उकडत होते आणि तोपर्यंत माझं हे दुसरं काम एक होईल. म्हणजे विनाकारण उभं राहण्यापेक्षा आणि टाइमपास करण्यापेक्षा एक एक कामं उरकलेलीच बरी. आणि आता थोड्या वेळानेच लगेच वैभव पण येईल आणि वैभव आला की त्याला भूक लागलेली असते, कारण की शाळेत मुलं दिवसभर म्हणजे खेळणं वगैरे पण असतंच ना शाळेमध्ये, त्यामुळं ना शाळेतून आल्या आल्या त्याला काहीतरी नाश्ता लागतो आणि तो येण्याच्या अगोदर मला हा नाश्ता पूर्ण बनवावा लागेल.
आणि आता झाडू पण मारून झाला आणि सोबतच लगेच मी कपडे फक्त सुकलेले जे कपडे आहेत ते काढून घेते आणि बाकी फोल्ड वगैरे करायचं ते काम नंतर करेन, पण हे फक्त कपडे काढून ठेवते आता सध्या. आणि एक एक छोटी छोटी कामं करत राहिले ना तर म्हणजे टाईम पण आपला बचत होतो आणि पटापट सगळी कामं पण होतात. कारण की एका एका कामाला जर वेळ लागत बसला तर मग काही सांगता येत नाही. त्यामुळं ना आता इथे बटाटे व्यवस्थित उकडले पाहिजे, कारण अर्धे कच्चे जर बटाटे वापरले तर मुलांच्या पोटात वगैरे दुखू शकतं. त्यामुळं बटाटे पूर्णपणे शिजेपर्यंत आणि कुकर थंड होईपर्यंत मी ही दोन कामं करून घेतली. म्हणजे झाडू मारायचं आणि बाहेरचे कपडे जे मध्ये घ्यायचं काम होतं ते दोन्ही कामं करून घेतली. तर आता इथे बटाटे जे आहेत ते एकदम व्यवस्थित असे उकडून झालेले आहेत आणि अजिबात कच्चेपणा वगैरे राहिला नाही याच्यामध्ये. आणि बटाटे ना कधीही मी उकडले ना तर पाण्यामध्ये वगैरे त्याला भिजवत नाही, तर ते उकडलेले बटाटे ना तसंच ठेवायचं थोड्या वेळ आणि त्याच्यातलं जी काही वाफ वगैरे असते ना ती सगळी निघून जाते आणि वाफ निघून गेल्याच्यानंतर बटाटे जे आहेत ते गिळगिळ वगैरे होत नाहीत आणि एकदम सुके सुके बटाटे राहतात. त्यामुळं ना मी कधीच उकडलेल्या बटाट्यांना पाण्यामध्ये वगैरे भिजायला घालत नाही. आणि पाण्यामध्ये भिजायला घातलं ना मग म्हणजे पाण्यामध्ये भिजवून जर ते साल वगैरे काढायचं काम केलं ना मग ते बटाटे थोडेसे असं गिळगिळ झाल्यासारखे होतात. तर आता इथे मी फोडणीला कढई ठेवली आहे, त्यामध्ये साधारणतः 1.5 चमचा मी तेल घेतलेलं आहे आणि ते तेल थोडंसं असं गरम होईपर्यंत थांबायचं. त्यानंतर त्यामध्ये हा जो कांदा कापला होता, म्हणजे 2 कांदे होते मीडियम साईजचे बारीक चिरलेले, ते कांदे याच्यामध्ये टाकायचे आणि जास्ती याला फ्राय करायची गरज नाही, अगदी हलकं हलकं मऊ झाला ना कांदा तरी बास झालं, जास्ती फ्राय वगैरे करत बसायची गरज नाही. त्यानंतर इथे ना मी बारीक चिरलेली मिरची टाकली, हिरवी मिरची. आणि मी अगोदर ना 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, पण अनुष्का बोलली की जास्ती हिरव्या मिरच्या नको टाकू, लाल तिखट वाटल्यास टाक, पण हिरवी मिरची नको टाकू म्हणल्यावरती मग मी फक्त 2च हिरव्या मिरच्या घेतल्या एकदम बारीक चिरून. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये ना थोडीशी कोथिंबीर टाकली. तर इथे बघा हा मसाल्याचा डब्बा, आणि हा मसाल्याचा डब्बा आम्हाला रेशन भरल्यावरती फ्री भेटला होता आणि एकदम सुंदर आहे. मला पण खूप आवडला आणि अनुष्काला पण खूप आवडला आणि अनुष्काच्या पप्पाला पण खूप आवडला तो डब्बा. तर त्याच्यामध्ये लगेच आम्ही मसाले सगळे भरून ठेवले. तर आता इथे कांदा मऊ फ्राय झाला आणि त्यानंतर कोथिंबीर मिरची टाकल्याच्या नंतर मी इथे 1 चमचा धनेपूड टाकली, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा हळद, म्हणजे हे 4 म्हणजे पावडर मसाले मी टाकले.
त्यानंतर हे सगळं मिश्रण मिक्स करून घेतलं व्यवस्थित. आणि आता हा जो उकडलेला बटाटा होता त्याला बारीक चिरलं होतं मी, तर चिरलेला बटाटा आता या मसाल्यामध्ये मी मिक्स करून घेतला आहे एकदम व्यवस्थित. आणि बटाटे उकडल्यामुळं ना खूप टेस्टी लागतो हा नाश्ता. आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झाल्याच्यानंतर आता याच्यामध्ये हा बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. आणि याला काही शिजवायची वगैरे काही गरज नाही पडत, टोमॅटो कच्चाच चांगला लागतो याच्यामध्ये. आणि त्यानंतर मूठभर कोथिंबीर टाकली. आणि तुम्ही म्हणत असाल की मीठ टाकायचं विसरले, तर मीठ टाकायचं विसरले नव्हते, तर मीठ सगळ्यात शेवटी टाकायचं, कारण की सगळ्या भाज्यांना हे मीठ लागलं पाहिजे. त्यामुळं ना मी मीठ टाकलं चवीपुरतं आणि बाकी सगळं मिश्रण जे आहे ते मिक्स करून घेतलं. आणि आता इथे हे मुरमुरे उरले होते ना, तर त्याला मी स्वच्छ नीट करून आणि धुवून घेतलं होतं. तर आता हे धुतलेले मुरमुरे मी याच्यामध्ये टाकते. आणि आता हे सगळं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आणि खूप टेस्टी नाश्ता लागतो हा. गावाकडे मी एकदा खाल्ला होता आणि तो नाश्ता तुमच्यासोबत मी शेअर करते. तर मुरमुरे टाकल्यामुळं ना एकदम छान टेस्ट येते, म्हणजे जसं काय आपण ती ओली भेळ वगैरे खातो ना तशी टेस्ट येते याला. तर आता हे सगळं झाल्याच्यानंतर याच्यामध्ये थोडंसं हे लिंबूचा रस टाकायचा आहे. एक लिंबू होता आणि त्याचा पूर्ण रस मी याच्यामध्ये टाकला आहे. आणि याच्यामध्ये ना एकदम चटपटीत नाश्ता होतो, म्हणजे तिखट झालं तर गरम मसाला पण आहे आणि लिंबू वगैरे सगळं आहे, त्यामुळं ना खूप छान लागतो. तर हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि झाला आता आपला हा नाश्ता तयार. तर हा नाश्ता ना सर्व करताना ना कधीही वाटीमध्ये प्लेटामध्ये जर आपण घेतलं की त्याच्यावरती ना तो बारीक एकदम शेव भेटतो ना, जो भेळ वगैरे खाताना किंवा पाणीपुरी वगैरे खाताना जो बारीक एकदम शेव असतो ना, तो शेव याच्यावरती टाकायचा, त्याची चव अजून वाढते. पण मला ना तो शेवच भेटला नाही आणि मला ना अनुष्काला खूप भूक लागली होती आणि त्यामुळे आम्ही हा नाश्ता असाच खाल्ला. पण असासुद्धा एकदम छान लागत होता, एकदम टेस्टी. तर तो शेव जर टाकला असता ना तर अजूनच छान झाला असता. तर सोबतच मी लगेच इथे डाळ भात लावलं कुकरमध्ये आणि एक एक काम माझं चालूच होतं. तर आता आम्ही दोघीजण नाश्ता करून घेतो. आणि नाश्ता वगैरे झाला त्यानंतर मी बसून सगळे कपड्यांच्या घड्या वगैरे केल्या व्यवस्थित. आणि आता सगळ्यांचे कपडे एकत्र होते, पण इथे कपाटामध्ये आमचे सगळ्यांचे कपडे एकत्र नसतात, सगळ्यांचे वेगवेगळ्या रखान्यामध्ये कपडे ठेवलेले असतात. वरच्या रखान्यामध्ये साहेबांचे असतात, मधल्या रखान्यामध्ये वैभवचे असतात आणि खालच्या रखान्यामध्ये माझ्या साड्या, माझे ड्रेस वगैरे असतात. आणि बाकी अनुष्काचे कपडे जे आहेत ना ते बाहेरच्या कपाटमध्ये असतात. टीव्हीच्या खाली जे कपाट आहे ना त्याच्यामध्ये अनुष्काचे कपडे ठेवले जातात. त्यामुळं ना सगळ्यांना व्यवस्थित असं सगळ्यांचे कपडे ठेवायला जागा भेटतो. नाहीतर मग एवढं तुम्ही म्हणत असाल की एका कपाटामध्ये तुमचं सगळे फॅमिलीचे कपडे बसतात का, तर आम्ही असं ॲडजस्ट करतो. आणि जे काही न लागणारे कपडे आहेत ना ते मी लगेच काढून ठेवते बाजूला. जे जुने झाले असतील किंवा जे वापरत नसतील ते कपडे ना मी लगेच म्हणजे पलंगाचा जो बॉक्स आहे ना त्याच्यामध्ये ठेवते. जर कधी यूजमध्ये आले, कॉटनचे कपडे असतील तर यूजमध्ये येतात पुढं. आणि आता अनुष्काचे कपडे जे आहेत ते हॉलच्या कपाटमध्ये ठेवले आणि त्यानंतर मी लगेच स्वयंपाकाला स्टार्ट केले. तर इथे चपात्यासाठी पीठ मळलं होतं मी. तर संध्याकाळच्या टायमाला जास्ती काही चपात्या लागत नाहीत, सकाळच्या टायमाला जास्ती चपात्या लागतात, कारण की दिवसभर आणि सगळ्यांचा नाश्ता डबे वगैरे सगळे सकाळच्या पिठामध्ये होतात. पण संध्याकाळी मात्र थोडंसं पिठामध्येच सगळ्यांचं जेवण वगैरे होतं. तर आता हा येलो डस्टर आहे ना तो मी नवीनच काढला आहे वापरायला, तर त्याला धुवून घेतलं आहे मी. आणि आता जे काही येलो डस्टर असतील ते दोन डस्टर आहेत येलो कलरचे, तर ते दोन्ही डस्टर मी चपात्याच्या डब्यामध्ये ठेवायलाच वापरणार आहे. आणि बाकी डस्टिंग वगैरे करण्यासाठी तर हे ब्लूवाले डस्टर आहेतच. आणि एका सबस्क्रायबर ताईने मला सांगितलं होतं की होम टूरचा व्हिडिओ बनव म्हणून, पण ताई होम टूरचा व्हिडिओ ना मी ऑलरेडी बनवलेला आहे, तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक वगैरे पाठवेन. आणि आता बाकीचा म्हणजे जसं तो त्या व्हिडिओमध्ये जसं माझं घर होतं ना तसंच सेम अजूनसुद्धा आहे, म्हणजे काही जास्ती बदल वगैरे झालेले नाहीत. नाहीतर जास्ती बदल वगैरे झाले असते ना तर मी पुन्हा होम टूरचा व्हिडिओ बनवला असता, पण आता सध्या तरी ना जास्ती काही बदल वगैरे झाले नव्हते, त्यामुळे ना मी नवीन होम टूरचा व्हिडिओ वगैरे काही बनवणार नाही. आणि तुम्हाला होम टूरचा व्हिडिओ बघायचा आहे ना तर तुम्हाला मी लिंक पाठवते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक पाठवलेला तो व्हिडिओ नक्की बघा आणि माझं घर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि यापुढे जर मी भविष्यामध्ये जर काही घरामध्ये बदल वगैरे केला तर मी नक्की होम टूरचा व्हिडिओ बनवेन आणि तुमच्यासोबत माझं घर कसं आहे हे शेअर करेन. आणि ते चपात्या करत करतच आमच्या मायलेकींच्या गप्पा चालू होत्या, म्हणजे थोडंफार कॉमेडी वगैरे करत होते मी, कारण की ना अनुष्का पेपरला घेऊन खूप सिरियस आहे, खूप सिरियसली अभ्यास करते ती आणि सतत गंभीर राहणं हे सुद्धा चुकीचं आहे. त्यामुळं ना थोडंफार हसावं सुद्धा माणसाने, त्यामुळं ना मी थोडंफार हसवत होते तिला. म्हणजे ती इंग्लिशमध्ये काहीतरी मला प्रश्न विचारायची आणि मी तिला उत्तर देत होते आणि ती हसायची मग जास्ती. आणि तसं म्हणजे गप्पा वगैरे मारत मारत ना म्हणजे माझं काम पण कधी पूर्ण झालं हे मला कळालं नाही आणि ती पण थोडीशी हसली आणि तिचा पण थोडासा मूड जो आहे तो फ्रेश झाला. कारण की ना तिने खूप हार्ड विषय घेतलेला आहे, सायन्स विथ IT, आणि पेपर पण खूप हार्ड आहेत, त्यामुळं ना सतत गंभीरपणे ते अभ्यासच करत असते आणि सतत गंभीर राहते. त्यामुळं ना थोडंसं मला पण टेन्शन येतं. त्यामुळं मी तिला होता होईल तेवढं फ्री राहण्याचा आणि हसवण्याचा प्रयत्न करत असते. आणि आता इथे ऑलमोस्ट माझ्या सगळ्या चपात्या झालेल्या आहेत आणि मी हा पसारा आवरतच होते, तेवढ्यातच साहेब आले. हे बघा. आणि साहेब घरी म्हणजे 6:30 वाजेपर्यंत आले आणि त्यांच्या पाठीपाठी वैभव पण लगेच आला. कारण की ना वैभवला घरामध्ये सक्त ताकीद आहे की 7च्या आत घरात, हा असा आमच्या घराचा रूल आहे. 7च्या नंतर बाहेर जायचं नाही खेळायला वगैरे किंवा कुठेही बाहेर जायचं नाही, असं त्याला वॉर्निंग दिली आहे. म्हणजे फक्त तो एकटाच फक्त जातो बाहेर, बाकी आम्ही तर कोणीच जात नसतो बाहेर, पण तो एकटाच जातो. पण त्यालासुद्धा ती ताकीद दिलेली आहे, कारण ना वरचेवर वातावरण खूप भयंकर होत चाललेलं आहे. म्हणजे <laughs> हे न्यूज वगैरे बघून तर खूप भीती वाटते. म्हणजे ते कुत्र्यांचं हमला वगैरे, ते एक म्हणजे कुत्रे ना आजकालचे ते एखाद्या पिसाळलेल्या याच्यासारखे झालेले आहेत. त्यामुळं ना ते मोठं माणूस असू द्या किंवा लहान मूल असू द्या, कोणावरतीही अटॅक करतात आणि खूप खतरनाक कुत्रे झाले आहेत. त्यामुळं ना खूप भीती वाटते, कारण इथे आमच्या इथे ना कुत्र्यांचं प्रमाण जरा जास्तीच आहे. त्यामुळं आम्ही त्याला ना असं अंधारामध्ये वगैरे घराच्या बाहेर अजिबात निघू देत नाही वैभवला. तर आता इथे चपात्या वगैरे झाल्याच्या नंतर जे काही भांडे यूज केले ते सगळे मी लगेच घासून घेते हातासारखे. आणि फक्त तवा राहील बाकी, कारण की तवा जोपर्यंत थंड होत नाही तोपर्यंत मी तवा कधीच घासत नाही. आणि गरम तव्यावरती पाणी जर पडलं ना तर तवा लगेच खराब होत असतो. त्यामुळं ना बाकीचे जे ताटं वगैरे पोळपाट वगैरे जे काही होतं ते सगळं पटापट घासून घेतलं, कारण की हे असंच ठेवलं ना तर मग ते झुरळं वगैरे जास्ती होतात, त्यामुळं खूप कंटाळा येतो. एकदा एखादं झुरळ जर घरामध्ये झालं ना मग लगेच दुसऱ्या दिवशी 100 झुरळं बघायला भेटतात आणि ते लवकर काही हटत नाहीत मग घरातलं. त्यामुळं ना होता होईल तेवढं मी घरामध्ये संध्याकाळच्या टायमाला सगळं जे काही मुसरं वगैरे असेल ते सगळं फेकायला सांगते आणि काही मुसरं वगैरे ठेवत नाही. त्यामुळं ना झुरळं वगैरे होत नाहीत घरामध्ये. आणि इथे माझा सगळा स्वयंपाक पण झाला होता आणि फक्त किचन क्लिनिंग करायची होती, ती राहिली होती. ती क्लिनिंग करत करत मी साहेबांशी बोलत पण होते. कधी गंभीर विषय असतात, कधी काय विषय असतात, तर बोलत बोलत मी कामसुद्धा करत होते. कारण की एकदा बसलं ना मग पुन्हा कामं राहून जातात. त्यामुळं सगळे कामं डन झाल्याच्या नंतरच मी बसत असते. नंतर मग निवांत गप्पा वगैरे मारत बसता येतं.
आणि हे पहा, इथे झालेले आहेत 7:35, 40 धरा, 7:40. तर इथे ना माझं किचन पण पूर्ण क्लीन झालेलं आहे, स्वयंपाक पण पूर्ण रेडी आहे आणि आता सगळं काम झालं आहे. कारण की ना मी लवकरच आवरून घेते, कारण की लवकर जेवून लवकर झोपलं तर मग आम्हाला 3:30ला जाग येईल, नाहीतर मग लवकर जर झोपलं नाही ना मग खूप अवघड होतं. मग साहेबांनासुद्धा कामाला जायचं असतं लवकरच, त्यामुळं ना दिवसा पुन्हा झोप वगैरे लागली तर एकतर ड्रायव्हिंगचा जॉब करतात ते आणि गाडी चालवत चालवत झोप वगैरे लागू शकते, त्यामुळं ना आम्ही लवकरच आमचे जेवण वगैरे उरकून आम्ही झोपत असतो. तर इथे आल्या आल्या पहिलं ना मी हा जो नाश्ता बनवला होता <laughs> तो साहेबांना दिला आणि बारीक शेव तर भेटला नाही, साहेबांनासुद्धा सांगितलं होतं आणायला पण त्यांच्यासुद्धा लक्षात नाही राहिलं. आणि इथे आमच्या आजूबाजूला तर तो बारीक शेव भेटलाच नाही, तो फक्त ते मिठाईच्या दुकानात वगैरे भेटत असतो, तर साहेबांच्या लक्षात नाही आणायचा, त्यामुळं ना मी इथलेच जे पॅकेट असतं ना ते चायनीज भेळ त्याचं पॅकेट आणलं आणि तेच थोडेसे मुरमुरे टाकून दिले त्याच्यावरती. तर सगळ्यांना हा जो नाश्ता होता ना खूप आवडला आणि सगळ्यांनी आवडीने खाल्ला. आणि अनुष्काला तर ना खाल्ला होता ऑलरेडी तिने, तरीसुद्धा तिला अजून खावंसं वाटत होतं, त्यामुळं तिने अजून पुन्हा म्हणजे पप्पांसोबत खाल्ला. आणि त्यानंतर मग मी, वैभव आणि साहेब आम्ही तिघांनी जेवण केलं. आणि अनुष्का बोलली की मी थोड्या वेळाच्या नंतर खाईन, कारण तिचा अभ्यास वगैरे बाकी होता आणि थोडासा नाश्ता केल्यामुळं ना तिला भूक पण नव्हती, त्यामुळं ती बोलली की मी थोड्या वेळाच्या नंतर खाईन. मग आमचे जेवण वगैरे झाल्याच्या नंतर मी सगळं पसारा आवरला आणि आता इथे झाडू वगैरे मारते आणि मुलांचं अंथरूण वगैरे टाकून देते. आणि आज खाली झोपायची बारी वैभवची होती, त्यामुळं वैभवचं अंथरायला चालू होतं. म्हणजे एक दिवस वैभव खाली झोपतो, एक दिवस अनुष्का खाली झोपते, असं त्यांचं नंबरप्रमाणे ठरलेलं असतं, म्हणजे त्याच्यामध्ये वाद वगैरे होत नाही. आणि मी लवकरच एक गादी घेईन अजून एक एक्स्ट्रा, म्हणजे ज्यामुळं ह्या दोघांमध्ये वाद होणार नाही सोफ्यावर झोपण्यासाठी. तर त्यांना अंथरूण वगैरे दिलं, त्यानंतर वैभव गेलाय कचरा फेकायला आणि मी लगेच इथे जे काही जेवणासाठी भांडे वगैरे काढले होते ते सगळे घासून घेते, कारण की सकाळी उठलं तर किचन स्वच्छ दिसलं पाहिजे, कारण की मला 3:30ला उठून सकाळी टिफिन बनवावा लागतो, त्यामुळं रात्री झोपताना मात्र किचन मी कधीही स्वच्छ करूनच झोपते. आणि जे काही कामं होतील तेवढी मी संध्याकाळच्या टायमालाच असे उरकून घेते, कारण पहाटे 3:30ला उठून टिफिन करायचा म्हणल्यावरती ना कुठलं काम जास्ती वेळेचं असलं तर त्याला उशीर लागतो आणि त्यामुळं डब्याला उशीर होऊ शकतो. त्यामुळं जे काही म्हणजे भाजी निवडायचं काम किंवा काही शेंगदाण्याचं कूट वाटायचं काम किंवा लसणाची पेस्ट बनवायचं काम हे मी ऑलरेडी बनवून म्हणजे ठेवते अगोदरच आणि ही सगळी तयारी मी करते. याचा मी व्हिडिओ शेअर करेन तुमच्यासोबत, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ, की मी रात्रीच्या टायमाला कोणकोणती तयारी करून झोपते, ज्यामुळे म्हणजे 3:30ला मी टिफिन वगैरे बनवू शकते.
सोप्या पद्धतीने. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.